केंद्र सरकारने अचानक घोषणा केली की 8वा वेतन आयोग येतोय आणि देशभरामध्ये कोट्यावधी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डोळ्यामध्ये चमक आली. ताज्या अपडेट्सनुसार सरकारनं 40 पदांवरती नेमणुका सुरू केल्या आहेत. म्हणजेच वेतन आयोगाचं रणनीतीचं मशीन आता सुरू होतंय. परंतु अशातच प्रश्न विचारला जातोय की खरोखर पगार वाढणार का, की फक्त नाव मोठं आणि लक्षण खोटं असा प्रकार होणार आहे? हेच सर्व आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 8वा वेतन आयोगमध्ये नक्की काय होणार आहे हे आपण समजून घेणार आहोत. परंतु त्याआधी बघूया फिटमेंट फॅक्टर म्हणजे नक्की काय. तर फिटमेंट फॅक्टर म्हणजे एक गुणोत्तर आहे जो पगार कितीने वाढणार हे ठरवतो. उदाहरणार्थ, तुमचं मूळ वेतन जर 18,000 असेल व तुम्हाला फिटमेंट फॅक्टर 2.86 एवढा भेटला, तर तुमचा मूळ पगार 18,000 गुणुले फिटमेंट फॅक्टर म्हणजेच 2.86 ने जेवढं उत्तर येईल, म्हणजेच ते असेल 51,480, तेवढा तुमचा पगारवाढ झालेला असेल. परंतु मागच्या वेळेस काय झालं तर 2006ला 6वा वेतन आयोग आला. फिटमेंट फॅक्टर भेटला 1.86 आणि पगारात वाढ झाली तब्बल 54%. त्यानंतर आला 2016 7वा वेतन आयोग. फिटमेंट फॅक्टर भेटला 2.57, परंतु पगार मात्र वाढला नाही. पगार वाढला फक्त 14.2% आणि बाकीचं सर्व महागाई भत्त्याच्या आड लपवलं गेलं. 2016 सारखीच परिस्थिती यावेळी होऊ नये म्हणून कर्मचारी संघटनेने यावेळी मागणी केली की फिटमेंट फॅक्टर हा 2.86 एवढा हवाच, म्हणजेच खऱ्या अर्थाने पगार व पेन्शन वाढ भेटेल. परंतु अशातच माजी वित्त सचिव सुभाष गर्ग म्हणतात, थांबा, जास्त उड्या मारू नका, कारण त्यांच्या मते फक्त 1.92 एवढाच फिटमेंट फॅक्टर होऊ शकतो आणि जर असं झालं तर तुमचा पगार फक्त 34,560च्या आसपास राहील. 2016 मध्ये सरकारने जेव्हा 7वा वेतन आयोग लागू केला होता तेव्हा सरकारवर 1.2 लाख कोटींचा भार पडला होता आणि यावेळी सरकारने 8वा वेतन आयोग जर लागू केला तर सरकारवरती भार अजूनच वाढणार आहे. म्हणूनच सरकार दर टप्प्याने विचार करते. परंतु सरकारकडून 8वा वेतन आयोग लागू करण्यासाठी नियुक्त्या सुरू झाल्या आहेत. टर्म अँड रेफरन्स घेतले जात आहे आणि चेअरमन आणि सदस्यांची निवड देखील केली जात आहे. तसंच 1 जानेवारी 2026 पासून 8वा वेतन आयोग लागू देखील केला जाऊ शकतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सरकारी कर्मचाऱ्यांचं भविष्य आता फक्त एका आकड्यावर ठरणार आहे, ते म्हणजे फिटमेंट फॅक्टर. जर त्यात वाढ झाली तर पगाराचंही नशीब बदलेल, परंतु जर वाढ झाली नाही तर मात्र पगार जैसे तेच राहील व
2026 मधील आशा
केवळ आकड्यामध्येच राहून जाईल. या संपूर्ण प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं? 8वा वेतन आयोग पगाराचं गेम चेंजर ठरेल की फक्त महागाईचा मेकओव्हर ठरेल? तुमचं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे बघण्यासाठी आपला युट्यूब चॅनल Maharashtra Live ला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.